उत्तर तर पूर्ण करू द्या. मी एवढ्यात मारकडवाडीला जाणार नाही आहे. जरा आणखीन बाकीच्या पण आमच्या ज्या काही गोष्टी चालू आहेत इतरत्र महाराष्ट्रामध्ये कोण कोण कोणाकोणाचा काही त्यांच्या शंका कुशंका मांडायचे त्यांना मी भेटतोय. पण एक दिवस मी जरूर जाईन आणि परत एकदा सांगेन की सगळ्यांनी मारकडवाडीला जाण्यापेक्षा मारकडवाडीमध्ये जे लोक राहत आहेत त्यांच्या भावनेचा आदर करा आणि बॅलेट पेपरवरती त्या गावापुरती निवडणूक घेऊन दाखवा.
आज तुम्ही आमदारांची बैठक घेणार आहात, आमदारांची बैठक घेणार आहात, विरोधी पक्ष नेता ठरवला जाणार का? कारण अध्यक्ष म्हणतो की अर्ज अजून आला नाही आमच्याकडे.
सगळं कळेल, सगळं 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 कळेल.
भुजबळांनी आपल्याला संपर्क केला आहे का? भुजबळांनी आपल्याला संपर्क केला आहे का?
भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला नसला तरी भुजबळ हे अधूनमधून माझ्या संपर्कात असतात. हा, काय म्हणालात?
उद्धव
हा हो हो नाही, आता एक कोणतरी विचारला ना प्रश्न.
किती किती नाराज संपर्कात आहे?
नाही नाही, आणखीन मध्ये काय विचारलं?
सावरकर सावरकरांचा विषय आहे.
हा काय
शेतकऱ्यांचा प्रश्न आहे साहेब, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
कर्नाटकमध्ये विधानसभेत काँग्रेस सरकार सावरकरांची
बोलतो बोलतो जरा थांबा, जरा थांबा. मला मला एक गोष्ट असं वाटते की काँग्रेस असो वा भारतीय जनता पक्ष असो, यांनी आता सावरकर सावरकर आणि भाजपने सुद्धा नेहरू नेहरू बोलणं सोडलं पाहिजे.
सावरकरांची प्रतिमा हटवण्याच्या.
कारण आताचा हा जो काळ आहे तो काळ आपल्याकडे बघतोय की त्यावेळेला त्यांनी जे काय करायचं ते करून गेले, तुम्ही काय करतात? त्याच्यामुळे अगदी मोदींनी सुद्धा नेहरूंचं रडगाणं आता बंद करावं आणि काँग्रेसने आता सावरकरांच्या नावाने बोलणं बंद करावं, कारण दोघंही आपापल्या जागी होते. आपण काय करणार आहोत हे लोकांना आता दाखवावं. आणि मुळामध्ये सावरकरांना भारतीय जनता पक्षाने एकदा भारतरत्न द्यायला काय हरकत आहे? का देत नाहीये? द्या ना त्यांना भारतरत्न. मागे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा दोनदा का तीनदा पत्र दिले. त्या पत्राचं काय केराच्या टोपलीत गेली ती? मोदीच होते ना पंतप्रधान. अगदी तारखांसकट ती पत्र कधी गेलेत हे माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन म्हणजे आत्ताचे तेच आहेत, पण त्यावेळेला केलेली विनंती अद्याप भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मानत नसतील तर त्यांना सावरकरांबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए उद्धव जी.
शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याचं काय?
शेतकऱ्याच्या सोयाबीनला कापसाला भाव नाही आहे. विदर्भाचा शेतकरी मरत आहे, आत्महत्या करत आहे. विदर्भाचा अनुशेष आतापर्यंत भरला नाही आहे.
आम्ही जेव्हा प्रचार करत होतो त्यावेळेला मी जाहीर केलं होतं की आमचं सरकार आलं असतं तर मी सोयाबीनला सात हजार रुपये भावात जाहीर केला होता. दुर्दैवाने तसं झालं नाही. म्हणूनच मी जे काय म्हटलं की लोक या सरकारला ईव्हीएम सरकार का म्हणतायत, कारण संपूर्ण राज्यात वातावरण यांच्या महायुतीच्या विरुद्ध होतं. शेतकरी त्याही वेळेला खूप संतापलेला होता, त्रासलेला होता. त्याच्या मालाला भाव मिळत नव्हता, हमी भाव मिळत नव्हता, ना कापसाला मिळत होता ना सोयाबीनला. आणि समोरून शेतकरी सांगत होते की उद्धवजी तुमचं सरकार असताना आम्हाला सोयाबीनला भाव चांगला मिळत होता, सहा हजार सहा साडेसहा हजार.